नमस्कार, मी प्रीती, JAY NAGRI NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
संध्याकाळी पाच वाजता मी घरातनं निघालो, ऑफिसला गेलो, एन डी टी व्हीला मुलाखत दिली, तिथनं तळभंडारे चौकाच्या सभेला गेलो, त्या सभेपासून भारतनगरच्या सभेला गेलो, भारतनगरच्या सभेनंतर शास्त्रीनगरच्या ऑफिसच्या उद्घाटनाला गेलो, त्यानंतर वीटभट्टीच्या कॉर्नर सभेला गेलो. घरी जाईपर्यंत जवळजवळ पावणे अकरा अकरा वाजले, परंतु सात साडेसातच्या सुमारास बापूजीनगरमध्ये राहणारे स्वतःला काँग्रेसचे पुढारी समजतात असे दोन तीन तरुण पोरं दारू पिऊन मनाला येईल तशी शिवीगाळ करणं, घरावर दगड फेकणं, विटाने मारण्याचा प्रयत्न केला असताना तरुणांनी त्याला अडवलं. अडवल्यावर त्यांच्या अंगावर गेला. या दरम्यान अनिल वासम सुद्धा आले होते. अनिल वासमला सुद्धा धक्काबुक्की झाले. वायरलेस गाडी आली, त्या दोघांना घेऊन गेलेल्या आहेत. माझी मागणी आहे, हा प्राणघातक हल्ला सुद्धा भविष्यकाळात होऊ शकतो, म्हणून इतकी कडक कारवाई करा. नसेल जनता अनावर झालं ते रोखणं माझ्या हातून होणार नाही, म्हणून पोलीस प्रमुखाला माझी विनंती आहे, तातडीने ॲक्शन घ्या. पुन्हा एकदा कुणी अशा पद्धतीचा प्रकार घडू नये, अशा पद्धतीची दक्षता पोलिसांनी घ्यावी असं मी आवाहन करत आहे.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी JAY NAGRI चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.